नमस्कार मित्रांनो, मी संकेत पवार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि जसं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलो तसंच की आज आहे सव्वीस जानेवारी आणि आज आपला ब्लॉग I don't know कसा निघेल कसा नाही, बट तुम्हाला मी सांगून ठेवतो की ह्या ब्लॉगमध्ये पण मजाच येणार आहे. आपले सर्व ब्लॉग नुसती मजावालेच असतात. आता हा अं, माझ्या आवाजाच्या मागे तुम्हाला अजून एक आवाज येत असेल तर बाहेर सव्वीस जानेवारीच्या प्रोग्रामला सुरुवात झालेली आहे. आपण पण बाहेर भेटूयात. सव्वीस जानेवारी करायचं आहे, त्याच्यानंतर मग आपल्याला आपल्या भावाचं लग्न आहे, त्याची ऑर्डर आले, सो तिकडे पण जायचं आहे. बघू लेटेस्ट की काय काय कसं कसं आजचा दिवस जातोय. सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवत राहीन की काय आपण कशी मजा नुसती मजा करतोय भावानो. So let us see, stay tune guys.
ज्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो, सर्वप्रथम त्यांचे आम्ही आभार आभारी आहोत. आपण दरवर्षी जवळजवळ गेले तीन वर्ष झाले या ठिकाणी संस्थेच्या नावाने रुक्मिणी प्रीमियर लीग मध्ये आयोजित करतो, क्रिकेटचे सामने दहिसर येथे घेतो आणि त्याचा बक्षीस समारंभ या ठिकाणी आपण ध्वजस्तंभाजवळ करतो. आपल्या विभागातील उपशाखा प्रमुख दशरथ पाटील यांच्या मामाच्या स्मरणार्थ कैलासवासी माधव खांडेकर यांच्या स्मरणार्थ प्रथम पारितोषिक देत असतो. त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक आपले संस्थेचे सेक्रेटरी श्री इस्लामलाल आई इस्लामलाल यांच्या आईच्या स्मरणार्थ आपण पारितोषिक देत असतो. त्याचप्रमाणे जे क्रिकेटमध्ये जे लहान गट आहे त्यांचा सुद्धा या ठिकाणी आपण म्हणजे बक्षीस देऊन आपण त्यांचं कौतुक करतो की त्यांना कुठेतरी क्रिकेट खेळण्यासाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण त्यांना सुद्धा चांगली अशी पारितोषिक देतो. तर सर्व ठिकाणी लवकरात लवकर यायचं आहे. सर्वप्रथम ध्वजारोहण होईल आणि नंतर आपल्या इतर सुरुवात होणार आहे. तर जे नागरिक सभासद घरी असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्वांना विनंती करतोय, अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व सर्व नागरिकांनी राष्ट्रीय सुरू करायचं आहे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे बोलो भारत माता की वंदे. या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे आणि सर्व रहिवाशांना प्रजासत्ताक दिनाच्या सर्व आमच्या संस्थेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी मी थोडी आमच्या संस्थेच्या बाबतीत थोडी प्रस्तावना करतो. आपल्याला आपल्या ज्या निरीक्षक आहेत त्यांना आपल्या संस्थेचा संपूर्ण परिचय आहे आणि आमची संस्था सामाजिक संस्था असल्यामुळे सर्व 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 धर्म सर्व धर्म समभाव या उद्देशाने विभागामध्ये कार्यरत असते, सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये पुढे असते. त्याचप्रमाणे झेंडावंदन असो, प्रजासत्ताक दिन असो, पंधरा ऑगस्ट असो, त्याचप्रमाणे धार्मिक सण जे आहेत, गणपती आहेत, नवरात्री.
त्यानंतर आता इकडे इकडे बघा, इकडे बघा.
Hello hello.
विकास सन्माननीय सारिका दोरे, आमचे भावी नगरसेवक सचिन मोरे, माझ्या रुक्मिणीवास परिसरातील माझे बंधू आणि भगिनीनो, आणि या ठिकाणी कुलूपवाडीतील इतरही काही रहिवासी कार्यकर्ते या ठिकाणी आले, त्या सर्वांचं स्वागत. आज भारताचा प्रजासत्ताक दिन सत्याहत्तरवा आपण या ठिकाणी आनंदात साजरा करतो आहोत. या संस्थेने अनेक वर्ष हे उपक्रम राबवले आहेत. एकोणीसशे सत्याहत्तर ते दोन हजार सव्वीस, आज मला वाटतं एकोणपन्नास वर्ष सातत्याने ही संस्था छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी करते आहे. खूप आनंद होतो आहे. आणि अशा या उपक्रमामध्ये आज जी आनंदाची भर पडली आहे ते आमच्या सारिकाताई निवडून आले, त्यांच्या मी त्यांना मी अनंत कोटी धन्यवाद देतो. आणि आज प्रजासत्ताक दिनाबद्दल मी जास्त बोलणार नाही आहे, फक्त एकच गोष्ट सांगेन की प्रजासत्ताक दिन मिळून भारताची जनता सुखी झाली, संपन्न झाली, स्वावलंबी झाली, त्यांना कायदेशीर हक्क प्राप्त झाले. फक्त आमच्या कुलूपवाडी जनतेला मात्र जे कायदेशीर हक्क प्राप्त झाले नाही, ज्या सुखसोयीविना कुलूपवाडी अशीच राहिली आहे, त्यांची घरं होत नाही आहे, गलिच्छ वस्ती राहतात, ते स्वप्न मात्र ताई आपल्याला साध्य करून दाखवायचे. कोणत्या परिस्थिती या तुमच्या पाच वर्षामध्ये या ठिकाणचा प्रत्येक झोपडीधारक हा सुंदर अशा घरात गेलेला आम्हाला बघायचा आहे आणि त्याची साथ तुम्हाला मोरे देतील. मोरे इथे या ठिकाणी आहेत, आमचे पाटील आहेत, राजू गीते आहेत आणि सर्व मंडळी आमचे, आमचा रुक्मिणी वाचा शिवशक्ती अनेक सालपासून जेवढ्या काय संघटना आहेत या तुमच्या मागे उभ्या आहेत. मात्र एकच या ठिकाणी या पाच वर्षात या ठिकाणची सर्व ही मंडळी सुंदर अशा घरामध्ये गेलेली आम्हाला बघायची आहे तुमच्या कालावधीमध्ये. हीच मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
ह्या लोकांची अशी जी परिस्थिती आहे आणि माझं स्वप्न होतं की माझ्या हयातीमध्ये या ठिकाणी काहीतरी व्हायला पाहिजे आणि माझं स्वप्न आहे ते तुम्ही पुरं कराल अशी मला आशा वाटते की माझ्या समाजसेवेची आता पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. या दोन हजार सव्वीस मध्ये मी समाजसेवा करायला लागल्यापासून पन्नास वर्ष आज पूर्ण झालेली आहे. छोटी मोठी मी जिल्ह्यापासूनची अनेक कामं केली आहेत, ती काय सर्व सांगत राहिलं तर चार तास जातील काय, तर ते काय मी सांगणार नाही, परंतु कामं भरपूर केला. पण हे माझं शेवटचं काम आहे, हे ताईनी पूर्ण करायचं आहे. मी तुम्हाला कुठची काय साथ पाहिजे असेल मंत्रालयापासून माझ्या ओळखीच्या मिनिस्टरपर्यंत जर पाहिजे असेल ती द्यायला मी तयार आहे. मग चीफ मिनिस्टर असू द्या, गृहनिर्माण मंत्री असू द्या, काय तुम्हाला जी काही साथ पाहिजे ती द्यायला मी तयार आहे. मात्र ह्या विभागात आपण सुंदर असा विकास करू, या जनतेला सुंदर अशा घरात घालू, ही त्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी आता अपेक्षा व्यक्त करूया आणि मी तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सत्त्याण्णव प्रजासत्ताक दिन आहे. त्या सगळ्यांना मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देते. रुक्मिणी निवास हे माझं घरच आहे. आपण इथेच राहिलो, मोठे झालो. आपण सगळ्यांनी मिळून हा प्रकल्प नक्कीच करायचा आहे. तुमची साथ, मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही मला आशीर्वाद दिला आहे म्हणून आज मी तुमची प्रतिनिधी म्हणून इथे उभी आहे आणि तुमच्या आशीर्वादानेच पुढची कामं पण आपण करणार आहोत, याची मी तुम्हाला ग्वाही देते. जे काय काम आहे आपण सगळे मिळून करणार आहोत. तुम्ही मी आपण एकच आहोत. आपण मी जरी नगरसेवक झाले असेल तरी आपण सगळे साथ एकत्र असल्यामुळे हा प्रोजेक्ट आपण पूर्ण नक्कीच करणार आहोत. आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहू दे. तुमची जी पण कामं असतील ती तुम्ही माझ्याकडे हक्काने घेऊन यायचं आहे आणि ती पूर्ण करून घ्यायची आहे. एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आयोजकांनी चांगल्या पद्धतीने आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे सर्व चांगल्या उत्कृष्ट असं वर आपल्याला सर्व क्रिकेटचे सामने आपण बघू शकलो. ते आमचे संकेत पवार आणि त्याचप्रमाणे त्याच्याबरोबर आणि आपले जे आयोजक होते क्रिकेटचे आयोजक होते संदीप भांडागळे, योगेश चव्हाण, राजू दुवारी आणि
जरा लांब धर, लांब धर जरा, तोंडावर धरत असल्यामुळे जास्त आणतो.
पंधेरे हे सर्व आयोजक होते. यांचे खरोखर चांगले सामने बघायला मिळाले. आणि आपण आपली संस्था नेहमीच सगळ्याच बाबतीत अग्रेसर असते. ती मूर्ती इथे जाऊन पण सामने भरवले जातात. वेगवेगळ्या ठिकाणी बाहेरच्या विभागामध्ये जाऊन सुद्धा त्या ठिकाणी क्रिकेट सामन्यामध्ये भाग घेतात, म्हणून आम्हाला या सर्व विभागांचा क्रिकेट रसिकांचा अभिमान आहे. आणि हे जे संघ मालक जे आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी सन्मान देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करतोय.
तेजस,
त्यांनी खरोखर पुढच्या वर्षी योगदान ठेवायचं आहे, म्हणून मी संस्थेचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी आहेत यांना मी विनंती करतो की संघ मालकांना सन्मान चिन्ह देऊन पुरस्कृत करावं.
हे गोंड्या
सेक्रेटरी असतील, दुवाले असतील, आपले बाळा गोसावी काका आहेत, संघ मालकांचा या ठिकाणी सत्कार होतोय. योगेश चव्हाण, मयूर सर,
ए ए बाबा, याचा फोटो घे बरोबर.
व्हिडिओ, अरे अख्खी व्हिडिओ चालू आहे.
मयूर अत्तारू हे सुद्धा आम्हाला चिन्ह द्या मोठे मोठे. त्यानंतर शैलेश पाकोडे यांनी पण, हे पण संघ मालक होते, त्यांच्या पण संघाने चांगले. त्यानंतर राजू गोवाले,
काम याने बरोबर केलं, पडला का?
त्यानंतर संदीप पाटावे, आमचे संघ संघ मालक होते सूरज म्हात्रे,
हे चिन्या इकडे बघ, चिनू डन.
जे आहेत ते संघ मालक आहेत
हे कोण एस बी I नाही का?
कौस्तुभ बागारे
बरं आहे.
पायल आहे ना याच्यात?
हे सुद्धा संघ मालक आहेत. या छोट्या संघ मालकांचा पण आपण
इथे बघायचं झालं.
हा, पाया पडला माझ्या.
पारितोषिक विजेती टीम आहे. मयूर सरांना अकराशे रुपये अकराशे रुपयाचे पारितोषिक आहे. सचिन मोरे यांनी जाहीर केलं होतं मैदानावर की आम्ही त्यांना नंतर देतो.
खिशात आहे, खिशात आहे.
रुपयाचे पारितोषिक दिलेलं आहे. विनंती करतो. आयोजित केल्या होत्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या, त्या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट.
हा बघ, हा बघ.
पुढील समालोचन मी राजू गती यांना विनंती करेन आपण करायचे सन्मान चिन्ह देऊन थोडं सत्कार करायचा आहे. तसेच या चौथी या स्पर्धेत विजेते झालेली आहे आराध्या पडवळ. तशी या स्पर्धेमध्ये लाडवा शेपूट लावले पाचवी ते दहावी अर्णव गांगण. मी राजू डोवाळेला विनंती करा अर्णव गांगण याला सन्मान चिन्ह देऊन त्याचा सत्कार करावा.
हा इथे बघ, ते बघ,
राजू डोवाळे या
ते बघ तिकडे तिकडे ते बघ आले.
पाचवी ते सातवी याचा सत्कार सदानंद पवार,
नाही नाही गेले,
साई पवार, साई पवार, सदानंद पवार आहेत का?
नाही नाही नाही,
पाच दुवाळी, पाच दुवाळी. मी विश्वनाथ मामाला विनंती करेन की पाच दुवाळीचं सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा.
नको नको नको.
शरद मामा
अरे द्या,
या स्पर्धेमध्ये विजेता झालेले आत्माराम दुवाळी नेमबाजी. सगळ्यांना पवार यांना विनंती करेन, सगळ्यांना पवार आपण यायचंय आणि या विजेत्याचा सत्कार करायचा आहे, सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे.
तुमच्याकडे चाय पियत होते. पप्पा पप्पा पुढे या.
पाच दुवाळी, सॉरी आत्माराम दुवाळी की आपण सन्मान चिन्ह देऊ घेऊन राजू यांना विनंती करेन की स्नेही मुद्दे यांचं सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गुण बघा.
ए इकडे इकडे
आणि खुला गटमध्ये पुरुष आणि महिला यांनी सुद्धा खडे लांब उडी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. पाचवी दहावी मुलांमध्ये ऋषी सकपाळ,
आत्याला आत्या आत्याला दे.
तसेच खडखडे लांब उडीमध्ये इजापुरी कुटुंबातलं मामा आहेत ना अनिल देसले यांना सांगेल की आपण त्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे.
बाबा आहेत बाबा आहेत बाबा आहेत.
खडे लांब उडी आपण भूपेश राणे यांना सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. भूपेश राणे, मंगेश यादव, बाबा केशव कलांबटे यांना विनंती करेन आपण पुढे यायचं आहे. केशव कलांबटे सीताकांत यांचं सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. मुंबईच्या मार्फत इथे निबंध स्पर्धा आयोजित केली होती. या छोट्या गटमध्ये पाचवी ते दहावी स्वरा पडवळ आणि निबंध स्पर्धेमध्ये भाग घेऊन हा सन्मान चिन्ह मी सचिन संदीप बांडावे यांना. तसेच मुलांसाठी स्पर्धा होती, पुरुषांसाठी स्पर्धा होती, मुलींसाठी स्पर्धा होती आणि महिलांसाठी स्पर्धा होती. असे चार गट होते, दोन गट होते. या दोन गटामध्ये खुला गट शौर्य घाट,
तो मागे मागे बघ तुझ्या.
शौर्य घाट आहे का? संगीत खुर्चीमध्ये विजेता झालेला आहे शौर्य घाट. मी काटकर याला विनंती करेन, काटकर त्याला सन्मान चिन्ह देऊन त्याला सत्कार करायचा आहे. स्मिता यादव, स्मिता यादव मी आमचे बाळा गोसावी, बाळा काका यांना विनंती करेन की आपण सन्मान देऊन तिचा सत्कार करायचा आहे. रशी उडी, कारण आपण इथे मुली इथे किंवा मुलं इथे आपण नेहमी बघतोय की ते रशी उडी खेळत असतात. त्यानिमित्त आपण ही स्पर्धा ह्यावेळी राबवली होती. या स्पर्धेमध्ये पहिली ते चौथी आपण द्यायचं आहे, चालेल, हरकत नाहीये. आपण कॅरम स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेतला होता अकरावी दहावी हा एक गट होता आणि पुरुषांमध्ये या स्पर्धेमध्ये ही फक्त महिलांसाठी स्पर्धा होती. या स्पर्धेचं नाव आहे जोडी तुझी माझी. या जोडी तुझी माझी मध्ये आपण जोडी तुझी माझी या स्पर्धेमध्ये विजेता झालेले उर्मिला उर्मिला भांडागळे आलेले आहेत का?
घ्या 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 घ्या.
त्यांचा सन्मान चिन्ह स्वीकारतील नेत्रा पंधरे. मी उषा उषा उषा
उषाताई सकपाळ.
उषा सपकाळ आपला सावंत माने यांना विनंती करेल की आपण दोघींनी सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे.
जोय.